कधी नव्हे ते बायको आणि मी एकत्र आज गेलेला हळदी समारंभात. कोकणातलो पारंपरिक हळदी समारंभ कसो असता तो या ठिकाणी बघूक भेटलो. परंपरेनुसार धान्य काढणे, सडणे आणि ता निवडणे हे जे सगळे कार्यक्रम आहेत ते रीतियोग्य चालू होते. आणि त्याचबरोबर प्रत्येक समारंभात हिंदू परंपरेनुसार असणारा हळदी कुंकाचो कार्यक्रम देखील इथे चालू होतो. हळदी कुंकू घालणे आणि एखादा सुवासिक फूल देणे ही सौभाग्याचा लेना पैशात मोल होऊ शकत नाही असा आज देखील कोकणासारख्या ह्या भागात मानला जातं. परंपरेनुसार पारंपरिक हळदी समारंभाची किंवा हे तांदूळ निवडण्याच्या वेळची गाणी आजही इथले जे वृद्ध महिला किंवा तरुण तरुणी ही आज देखील म्हणताना दिसतात. कोणत्याही वाद्याशिवाय आणि कोणत्याही साहित्याशिवाय पारंपरिक लयीत आणि एका वेगळ्याच ढंगात ही गाणी सादर केली जातात. आणि त्यानंतर केलो जातो तो कार्यक्रम हळदीचो. पारंपरिक पद्धतीने डेकोरेट केलेल्या एका छोट्याशा मंचावर ह्यो हळदी समारंभ पार पडत होतो. हळद ही हिंदू संस्कृतीत मोठा स्थान दिला जातं. खूप सारी देवस्थानं या ठिकाणी हळदीचो भंडारो उधळलो जाता. पूर्वी मेकअपसारखी सोय नसताना जेव्हा लग्न लागली जायची त्यावेळी नवरा नवरीक एक वेगळ्या प्रकारचं ग्लो येण्यासाठी, एक वेगळ्या प्रकारचा तेज येण्यासाठी हळद लावली जायची, असाच काहीसा कारण असत. आजही आपण ज्यावेळी हळद लावतो तेव्हा नवरा किंवा नवरीचा रूप पहिल्यापेक्षा जास्तच खुलून दिसतं. सुधारलेल्या काळानुसार हळदीक वेगळा रूप प्राप्त झाला तरी देखील हळदी समारंभ आज देखील तेवढ्याच थाटात आणि तेवढ्याच तोऱ्यात लग्न समारंभात मिरवत असतात. तर असो ह्यो हळदी समारंभ आणि त्याच्यात येणारी अशी ही गाणी, तर त्याच्यातली काही गाणी ऐकाया.
हळद लाव थोडी, हळद लाव थोडी, नवरी आतेला जोडी, नवरी आतेला जोडी. हळद लाव गो बाळा नवरीच्या बहिणी हळद.